जळगाव शहरामध्ये शनीपेठ पोलीस स्टेशन आहे. शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. याच्यातले जे संशयित आरोपी आहे हितेश रमेश संघवी आणि त्यांची पत्नी, या दोघांनी याच्यातले जे फिर्यादी आहेत त्यांना आम्ही माजी मुख्यमंत्र्यांचे पी ए आहे पी ए आहोत आणि त्या त्या आधारे आपण तुम्हाला म्हणजे रेल्वेमध्ये नोकरी मिळवून देऊ शकतो किंवा म्हाडाचे प्लॉट मिळवून देऊ शकतो, कुठल्या तरी विभागाचं टेंडर घेऊन देऊ शकतो, असं आमिष दाखवून फसवणूक केलेली आहे त्यांची तेरा लाख अडतीस हजार रुपयाची. आणि इतर सतरा साक्षीदार आहेत त्याच्यामध्ये, सतरा लोक आहेत अजून, फिर्यादीसोबत अजून सतरा लोक आहेत दुसरे, त्यांचीसुद्धा जवळजवळ बे बेचाळीस लाख बावीस हजार रुपयाची फसवणूक अशी टोटल पंचावन्न लाख साठ हजार रुपयाची फसवणूक केलेली आहे. तेवीस अकरा दोन हजार चोवीस ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अशी फिर्याद शनीपेठ पोलीस स्टेशनला प्राप्त झालेली आहे. याच्यातली रक्कम मोठी असल्यामुळं सदर गुन्हा हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे आणि आता आरोपींचा शोध घेऊन त्याच्यात तपास करण्याचं काम सुरू आहे.